अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावरील चोपडापासून ते यावलपर्यंतचा रस्ता प्रचंड नादुरुस्त झाला होता. या रस्त्यावर प्रचंड मोठमोठ्या प्रमाणावर खड्डे पडले होते. तेव्हा हा रस्ता दुरुस्त व्हावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने yawal शहराच्या बाहेर चोपडा नाक्यावर रस्ता रोको आंदोलन केले होते आणि हायवे अथॉरिटीकडे निवेदन देऊन तातडीने हा रस्ता दुरुस्त व्हावा अशी मागणी केली होती. तेव्हा या मागणीची दखल घेत हा रस्ता दुरुस्त करण्यात आला आहे. तेव्हा रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता मनसेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी या रस्त्याची पाहणी केली आणि चांगले काम केले म्हणून समाधान व्यक्त केले आहे व आगामी काळात देखील नागरिकांच्या समस्येसाठी सातत्याने आंदोलन केले जाईल असे मनसेकडून सांगण्यात आले आहे. अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्ग हा चोपडा शहरापासून ते यावलपर्यंत प्रचंड मोठ्या प्रमाणावर नादुरुस्त झाला होता. या रस्त्यावर प्रचंड मोठमोठे खड्डे पडले होते आणि खड्डे चुकवताना अपघात नित्याचे झाले होते. यात अनेक लोकांनी आपला जीव देखील गमावला. तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या रस्त्याची दुरुस्ती व्हावी याकरिता yawal शहराबाहेर चोपडा नाक्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. यात मोठ्या प्रमाणावर नागरिक देखील सहभागी झाले होते आणि रस्ता दुरुस्ती संदर्भात नॅशनल हायवे अथॉरिटी यांच्याकडे त्यांनी निवेदन दिले होते. तेव्हा त्यांच्या या आंदोलनाची दखल घेत हायवे अथॉरिटीने हा रस्ता दुरुस्त केला आहे. तेव्हा रविवारी मनसेचे राज्य उपाध्यक्ष चेतन आढळकर, मनसेचे उपजिल्हा संघटक अजय तायडे, मनसेचे yawal तालुका अध्यक्ष किशोर नन्नवरे, शहर अध्यक्ष गौरव कोळी, शहर उपाध्यक्ष कुणाल बारी, तालुका उपाध्यक्ष श्याम पवार, प्रतीक भंगाळे यांनी या रस्त्याची रस्त्यावर जाऊन पाहणी केली आणि समाधान व्यक्त केले व आगामी काळात नागरिकांच्या हितासाठी व त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मनसे सतत असेच आंदोलन करत राहील असे त्यांनी सांगितले आहे.
सस्ने जय महाराष्ट्र. माझं नाव चेतन दिलीप आढळकर, मनसे राज्य उपाध्यक्ष, जनहित महाराष्ट्र निर्माण सेना. आम्ही सहा महिन्यांपूर्वी अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्यमार्गाची अतिशय दयनीय अवस्था दाखवली होती आणि आम्ही बारा जून दोन हजार तेवीस रोजी आम्ही इथं रास्ता रोको आंदोलन केलं होतं आणि रास्ता रोको आंदोलन अनु अनुषंगाने आम्ही खूप मोठ्या संख्येने इथं ब- नागरिक जमले होते आणि अतिशय हा रस्ता खराब होता आणि अ, खूप लोकांचे ह्या रस्त्यावरती बळी गेलेले होते. तरी हा जरी राज्य सरकारच्या अ, अतिरिक्त्यात अ, रस्ता नसला तरी हा केंद्र सरकारच्या अतिरिक्त्यात म्हणजे नाच्या याच्यात अ, हा रस्ता होता आणि वेळोवेळी आम्ही पाठपुरावा केला आणि हा रस्ता आता अतिशय चांगला आणि उत्कृष्ट अशा पद्धतीचा झालेला आहे. तरी आम्ही शासनाचे आणि अ, अधिकाऱ्यांचे आम्ही धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी हा रस्ता लवकरात लवकर केला आणि नागरिकांना चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी महाराष्ट्र निर्माण सेना आंदोलनही केलं ते नागरिकांसाठी आणि पुढे आंदोलन करत राहणार आणि चांगली सुविधा आहे मिळवून देत राहणार अशी मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.
रस्ता चांगल्या प्रकारे दुरुस्त केल्याबद्दल त्यांनी हायवे अथॉरिटीचे आभार देखील व्यक्त केले आहे.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.